पवनचे पप्पा तुम्हाला माहितीये का गुलाबजामुनचं पण झाड असतं?
काय ग Arpita? गुलाबजामुनचं झाड?
हा, मी बघितलंय, माझ्या डोळ्यांनी बघितलंय. आपण काल गावाला गेलो होतो का नाही आपल्या मम्मीकडं, हो मी बघितले गुलाबजामुनचं पण झाड असतं.
हा हा. अगं पण अर्पिता, मला काय म्हणायचंय, तू गुलाबजामुनचं झाड बघितलं?
हा बघितलं.
अगं पण कुठं बघितलं नेमकं गुलाबजामुनचं झाड?
हो पवनचे पप्पा, काल ते दत्ताचं मंदिर होतं बघा, आणि त्याच्या कडेला गुलाबजामुनचं झाड होतं, तिथं सगळी माणसं पूजा करत नव्हती का, तिथं बघितलं मी गुलाबजामुनचं झाड.
हा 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 दत्ताच, हा बरोबर. येड्या डोक्याचे, नुसतंच खोकय काय का तुझं?
पण त्याला पाक नव्हता हो, असं कसं गुलाबजामुन होतं?
ते गुलाबजामुन नव्हता. कायला काय अर्पिता, तू तर का नाही.
आम्ही बघितलंय.
अगं ती उंबरीचं झाड होतं, उंबर उंबर म्हणतात त्याला.
नाही, गुलाबजामुनचं झाड होतं. तुम्हाला लय माहित असल्यावर नका बोलू तुम्ही.
बरं तुला एक खायला आणून देतो, मग कळल तुला.
हा मी खाणारच होते, पण तुम्ही म्हणसाल तुला तर खायचंच याड आहे म्हणून मी म्हणले नाही काय, पण तुम्हाला गेल्यावर मी दाखवते गुलाबजामुनचं झाड होतं, खाल्लं होतं नाही तुम्ही?
हा बस खाते एकटीच मग.